Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण एकलहरे येथे ग्रामपंचायत सदस्य राकेश बोरसे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा. ग्रुप ग्रामपंचायत वाडी बुद्रुक हद्दीतील एकलहरे गावातील सक्रिय ग्रा- ग्रामपंचायत सदस्य श्री राकेश बोरसे यांनी आपला वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करत समाजोपयोगी उपक्रम राबविला. अतिरिक्त खर्च टाळून त्यांनी जिल्हा परिषद शाळा एकलहरे येथील विद्यार्थ्यांना स्पोर्ट्स ड्रेस व लेखन साहित्य वाटप केले. विद्यार्थ्यांना ड्रेस भेट मिळाल्याने शाळेत आनंदाचे वातावरण पसरले असून शिक्षणासाठी येण्याची उत्सुकता विद्यार्थ्यांमध्ये अधिक वाढल्याचे पालकांनी सांगितले. या प्रसंगी ग्रामविकास अधिकारी देशमुख सर, ग्रामपंचायत सचिव हेमंत पगार, भाजपा तालुका अध्यक्ष अशोक बोरसे, माजी सदस्य सतीश अहिरे, दिव्य मराठी प्रतिनिधी रवींद्र बोरसे, प्रवीण बोरसे, काकाजी बोरसे आदी मान्यवर उपस्थित होते. शालेय मुख्याध्यापकांनी आपल्या मनोगतात राकेश बोरसे यांचे कौतुक करत त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश निकम, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.